सांगा पाहू, वरील दोन चित्रात तुम्हाला काय फरक दिसतो? पहिल्या चित्रामध्ये मुलगी बसलेली आहे व तीच मुलगी दुसऱ्या चित्रामध्ये खेळत आहे. तुम्हाला कोणाची सोबत आवडते? नक्कीच तुम्हाला आपल्या मित्रमैत्रिणींची सोबत आवडते. कोणता खेळ खेळायचा हे तुम्ही कसे ठरवता? तर तुम्ही एकमेकांना विचारून, एकमेकांच्या मदतीने व एकमेकांच्या सहकार्यातून कोणता खेळ खेळायचा ठरवता. आपल्याला एकमेकांच्या सोबत राहायला आवडते. घरात आपण आई वडिलांबरोबर राहतो. आपल्याबरोबर आपले शेजारीही असतात. मित्रमैत्रिणींना भेटलो नाही तर आपणाला करमत नाही. एवढेच काय, मणिमाऊ आणि मोती कुत्रा दिसेनासे झाले तरी आपण हिरमुसतो. माणसांना समूहात राहायला आवडते. आपल्या कुटुंबात, शेजाऱ्यांमध्ये आणि आजूबाजूच्या माणसांच्या सहवासात राहणे म्हणजे समूहात राहणे होय. चित्रात पहा, मुलामुलींच्या गटात बोलणारी मुलगी, मुले मुली हातात हात घालून उभी आहेत. सायकलवरून पडलेल्या मुलाला मदत करताना लोक दिसत आहेत. परस्परावलंबी समूहजीवन म्हणजे काय? समूहजीवनाची गरज आपणा सर्वांना आहे. आपल्या आजूबाजूला मित्रमैत्रिणी व इतर लोक नसतील तर आपण कोणाशी बोलणार? आपला आनंद, अडीअडचणी कोणाला सांगणार? समूहात आपल्या सोबत मिळते. सोबतीमुळे आपणाला सुरक्षित वाटते. आपण एकमेकांना मदत करू शकतो. एकमेकांना मदत करणे म्हणजे सहकार्य करणे. समूहात राहिल्याने आपल्याला इतरांना मदत होते. परस्पर सहकार्य हा समूहजीवनाचा सर्वात मोठा फायदा आहे. असे सहकार्य निर्माण होण्यासाठी नियमांची आवश्यकता असते. जरा डोके चालवा. पहा, शेतकरी नसतील तर काय होईल? नसतील तर आपल्याला अन्न मिळणार नाही. शाळा नसेल तर काय होईल? तर आपणाला शिकायला मिळणार नाही. दवाखाना नसेल तर काय होईल? तर आपणाला आजारी पडल्यानंतर औषध उपचार मिळणार नाही. कचऱ्याचे ढीग साठून राहिले तर काय होईल? तर सर्वत्र कचऱ्याचे ढीग साठतील आणि सर्वत्र दुर्गंधी पसरेल आणि आपले आरोग्य धोक्यात येईल.
आपल्या दैनंदिन गरजा समूहामुळे पूर्ण होतात. समूहात शिक्षण, आरोग्यसेवा पुरवण्याच्या सोयी निर्माण करता येतात. गरजा भागवण्यासाठी वस्तू तयार कराव्या लागतात. त्याला आपण वस्तूंचे उत्पादन म्हणतो. त्या वस्तू आपल्यापर्यंत आणून पोचवणे याला आपण काय म्हणतो? सेवा. गरजा पूर्ण होण्यासाठी उत्पादन व सेवा दोन्ही आवश्यक असतात. त्या अनेकांच्या सहकार्यातून, सहभागातून मिळतात. एकच एक व्यक्ती सर्व वस्तूंचे उत्पादन करू शकत नाही, सर्व प्रकारच्या सेवाही देऊ शकत नाही. आपले समूह जीवन असे परस्परावलंबी असते, म्हणजेच एकमेकावर अवलंबून असते. समूह जीवनासाठी नियम पाहू. समूह जीवन नियमित चालवण्यासाठी नियमांची गरज असते. आपण आपापसात अनेक व्यवहार करतो. ते नीट होण्यासाठी आपल्याला काही बंधने पाळावी लागतात. त्याला आपण काय म्हणतो? नियम. नियम पाळल्याने समूह जीवनात शिस्त येते. सांगा पाहू, खेळाला नियम का असतात? तर खेळ व्यवस्थित होण्यासाठी. नियमानुसार खेळाचे फायदे कोणते? खेळामध्ये कोणतीही चूक झाली तर आपण खेळामध्ये हार आणि जीत सांगू शकतो. सांघिक खेळात सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती? तर सांघिक खेळामध्ये नियमांची गरज असते. कोणताही खेळ खेळण्यापूर्वी खेळाचे नियम समजावून घेतले पाहिजेत. खेळाचे नियम सर्वांसाठी सारखेच असतात. नियमांचे पालन सर्वच खेळाडूंनी करायचे असते. त्यामुळे खेळ सुरळीत चालतो. अशा प्रकारे समूह जीवन सुरळीत चालण्यासाठीही आपण नियमांचे पालन केले पाहिजे. आपल्या जीवनात खेळाला फार महत्त्वाचे स्थान आहे. खेळामुळे सहकार्य, एकजूट हे गुण आपल्या अंगी बांधतात. खेळात हार जीत यापेक्षा सहभाग, जिद्द आणि जोश या गोष्टी महत्त्वाच्या असतात. खेळामुळे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. बघा, काही खाली विधानं दिलेली आहेत आणि समूह जीवनासाठी आवश्यक नियम त्यामध्ये शोधायचे आहेत आणि चौकटीमध्ये बरोबर खूण करायची आहे. बघा, रांग तोडून बसमध्ये चढावे, बरोबर की चूक? चूक. पांढऱ्या पट्ट्यावरून रस्ता ओलांडावा, बरोबर. दुखापत झाल्यास लगेच प्राथमिक आरोग्य केंद्रात जावे, बरोबर. गळणाऱ्या नळांची ग्रामपंचायत किंवा तेथील स्थानिक शासनाला माहिती द्यावी, बरोबर. तिकीट न काढता प्रवास करू नये, चूक. बघा, यातून आपण नियमांचा शोध घेतला. काय करावे बरे? नियमामुळे भांडण तंटे कमी होतात, भेदभावाची शक्यता कमी होते, बरोबर की नाही? हे नेहमी लक्षात ठेवा. एक एका साह्य करू अवघे धरू सुपंथ, हे कोणी म्हटलेलं आहे? संत तुकाराम. धन्यवाद.